रिपब्लिकन पार्टीऑफइंडिया ए दीपकभाऊ निकाळजे साहेब प्रणित उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी महार वतन हक्क सेवा भावी प्रतिष्ठान यांच्या वतीने उपोषण विभागीय आयुक्त साहेब नाशिक रोड येथे आयोजित करण्यात आले असून संगमनेर येथे नगर येथे मौजे संगमनेर अहमदनगर येथे मौजे खांजापूर येथील गट क्रमांक सव्वीस ते क्षेत्र महार वतन इसम असल्यास कारणास्तव लागलेले कूळ हे तात्काळ फाटून सरक क्षेत्र मूळ मालकास हस्तगत करण्यात यावेत, याकरिता आमरण उपोषण करण्यात आलं असून या संदर्भात सदरहून माहितीसाठी परत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय गृह मंत्रालय मुंबई, त्याचबरोबर पोलीस महासंचालक मुंबई प्रत माहितीसाठी संविधान सादर करण्यात आलं असून सदरहून महार वतन हक्क सोबत सेवाभावी प्रतिष्ठान यांच्या वतीने शशिकांत दारोळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik.
आज आम्ही बावीस सात दोन हजार चोवीस रोजी महारवतन जमिनी महारवतनदारांना पुन्हा रिस्टोअर करा या मागणीसाठी विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमच्या मागण्या संगमनेर तालुक्यातील खांजापूर गट क्रमांक सव्वीस या ठिकाणी महारिना वतन जमीन या जमिनीला कुळ हे लागत नाही, कारण महार वतन जमीन ही कायदेशीररित्या प्रोटेक्टेड जमीन आहे. तरीसुद्धा काही जे प्रशासकीय अधिकारी असतील त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या काळाबाजार गोंधळ करता करता महार वतन माझे महार समाजाला आज पहिल्यापासूनच गोरगरीब समाज आहे आणि पैशानी सुद्धा दलित समाज हा गोरगरीबच आहे आणि शिक्षणाने पण अशिक्षित असल्या कारणास्तव ज्या महारवतनाच्या जमिनी ज्या मिळालेल्या होत्या इनाम म्हणून त्या जमिनींना प्रशासनाने जाणीवपूर्वक त्याच्यावर कूळ लावलेला आहे. तसेच काही जमिनी ज्या महारवतनाच्या इनाम जमिनी आहेत त्या इनाम जमिनींच्या खरेदी विक्री अनधिकृतपणे झालेल्या आहेत. तशा पद्धतीचे आपल्याकडे पेपरसुद्धा आहेत आणि आज बघता म्हणजे भरपूर काही जमिनीची जी महारवतन जमिनीच्या ज्या काळाबाजार चालू आहे हा त्वरित थांबावा व महारवतन जमीन इनाम जमीन ही महारवतनदारांना पुन्हा रिस्टोअर करावी यासाठी आम्ही आमरण उपोषण चालू केलेलं आहे. हे आमरण उपोषण आजच रोजी संपणार नाही. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही याच्यावर पुढील आत्मदानाचा सुद्धा इशारा देऊ शकतो. हे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावं व आमच्या निवेदनाचा व तक्रारीचा लवकरात लवकर विचार करावा. थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आहे ज्या पूर्वीच्या काळी महार वतनदारांना ज्या इनामी जमिनी ज्या देण्यात आलेल्या होत्या, या इनामी जमिनी ज्या ज्या धिनदांडग्यांनी ज्या आहेत या बळकवलेल्या आहेत आणि ज्या जमीन काही लोकांनी त्या जमिनीवरती कब्जे मारलेले आहेत. तरी आमचं म्हणणं असं आहे की जो दलित समाजाला जे महार वतन देण्यात आलेलं होतं हे महार वतन परत त्यांच्या मूल मालकाला म्हणजे त्यांच्यापर्यंत सरकारने त्यांच्या स्वाधीन करण्यात यावं, त्यांच्या वारसांना त्यांच्या स्वाधीन करण्यात यावं, ही मागणी घेऊन रिपब्लिकन पार्टीऑफइंडिया ए पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत दारोळे हे नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि संपूर्ण जनसमुदाय हा त्यांना पाठिंबा देण्यासाठी देखील या ठिकाणी आलेला आहे. तर आमची सरकारला फक्त एक विनंती आहे की सरकारने आमच्या मागण्या विचारात घ्यावा, अन्यथा सरकारला आम्हाला विचारात घ्यावा लागेल की काय अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होऊ शकतो. आमच्या मागण्या फक्त एवढीच आहे, आमची ज्या इनामी जमीन ज्या आहे त्या त्यांच्या ज्या मूल मूल वारसांना त्यांचा न्याय हक्क जो आहे तो हा देण्यात यावा, हीच मागणी घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत दारोळे हे या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि याचा गांभीर्याने जे महसूल मंत्री आहे, या ठिकाणचे विभागीय आयुक्त आहेत, यांनी देखील याची दखल घेण्यात यावी, अन्यथा आम्हाला महसूल मंत्र्याला आमची दखल घ्यावा लागेल याचा भान देखील त्यांनी असणं फार गरजेचं आहे. हा फक्त आमचा इशारा समजायचा आणि जर जर याच्यावरती महसूल मंत्र्यांनी जर याच्यावरती जर तोडगा काढला नाही तर आमच्या संपूर्ण तालुक्यामध्ये गावगाव पातळीवरती आमचे आंदोलनं ज्या ज्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाच्या शाखा असतील, ज्या ज्या ठिकाणी आमच्या प्रत्येक शाखा अध्यक्षांना आम्ही आव्हान देऊ आणि प्रत्येक गाव ज्या ठिकाणी ज्या ज्या गावामध्ये आमचे पदाधिकारी असतील त्या त्या गावापासून आम्ही आंदोलनं उभं करू. मग याचं रूप रूपांतर जर विद्रोही रुयाचं जर झाले तर याच जबाबदार या ठिकाणचं प्रशासन असेल, सरकार असेल, यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देखील जबाबदार असेल, महसूल मंत्री देखील जबाबदार असेल. आमच्याकडून कायदा सुव्यवस्था जर बिघडली यास स्वतः जबाबदार असेल अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो आणि सरकारने देखील आम्हाला विचारात घ्यावा अशी आम्ही त्या या, या ठिकाणी विनंती करतो.